मी या गोष्टी सोडून माझ्या रोजच्या कामांवर लक्ष द्यायला सुरुवात केली. मग रात्र झाली. रात्री झोपण्यासाठी बिछाण्यावर पडले, पण पुन्हा तेच झालं. मध्यरात्री भीतीने माझी झोप तुटली, कारण तेच होतं ज्याने काल रात्री मला झोपू दिलं नव्हतं. एका बाईच्या किंचाळण्याचा आवाज पुन्हा ऐकू येत होता. मग मी कान लावून ऐकलं तर असं वाटलं की हा आवाज खूप जवळून येत आहे. मग मी विचार करायला लागले, हा आवाज कुठून येतोय? आता मला कोणत्याही परिस्थितीत हे जाणून घ्यायचं होतं. म्हणून हळूहळू मी माझ्या खोलीतून बाहेर पडले. बाहेर येताच किंचाळ्या अजून स्पष्ट ऐकू यायला लागल्या. मग मला अंदाज आला की हा आवाज दुसरीकडून नाही, खाली शांतीच्या खोलीतून येत आहे आणि किंचाळणारी दुसरी कोणी नाही, स्वतः शांतीच आहे. एका क्षणासाठी मी थक्क झाले. मग मी पटापट पायऱ्या उतरले, कारण शांतीसाठी माझ्या मनात पहिल्या भेटीपासूनच आपुलकी जागी झाली होती. आता तिला त्रासात पाहून मी गप्प बसू शकत नव्हते. म्हणून मी खाली येऊन त्यांच्या दारावर जोरजोरात टकटक करायला सुरू केलं. बराच वेळ टकटक केलं, पण कोणी दार उघडलं नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझ्या टकटकीनेही शांतीच या किंचाळ्या कमी झाल्या नाहीत, उलट ती अजून जोरात किंचाळत होती. आता माझा हात टकटक करत करत दुखायला लागला. शेवटी थकून मी परत माझ्या वरच्या मजल्यावर आले. आता रात्रीच्या या वेळी मी कोणाकडे मदत मागणार? सगळे आपापल्या घरात झोपले होते. त्या रात्री मला शांतीच्या काळजीने झोपच आली नाही. मग मी गॅलरीत जाऊन बसले. घड्याळ पाहिलं तर सकाळचे चार वाजले होते. मग मी ठरवलं की रोहनला बाहेर निघताना पाहिलं की त्याला थांबवून बोलणार. मग सकाळी आठ वाजता दूधवाला आला, तेव्हा मी दार उघडायला गेले, तेव्हा पाहिलं की रोहन घरातून बाहेर निघत आहे. मला पाहताच तो चकित झाला. जेव्हा रोहन बाहेर निघत होता तेव्हा मी त्याला हाक मारली, रोहन, जरा थांब. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती, पण तो चुपचाप माझ्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, मला माहीत आहे अंजली दीदी, तुम्ही मला काय म्हणणार आहात. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर दुखाचा सावट होता. तो म्हणाला, तुम्हाला शांतीची काळजी वाटली आहे ना, की ती रात्री का किंचाळते? मला पण तिची खूप काळजी आहे, पण माझ्याकडे याचा काही उपाय नाही. जर तुमच्याकडे काही मार्ग असेल तर मला पण सांगा. तेव्हा.
हा मी पाहिलं, रोहनच्या डोळ्यात अश्रू होते. तो माझ्याकडून नजर चोरत आपले अश्रू पुसत होता. मी म्हणाले, रोहन, आधी हे तरी सांग, शांतीचा प्रॉब्लेम काय आहे, ती का रडते, तर मग मी तुला काही मार्ग सांगू शकेन. तेव्हा रोहनने डोकं वर केलं, माझ्या डोळ्यांत डोळे घालून पाहिलं आणि म्हणाला, सगळी अडचण ही आहे की ती माझ्यावर खूप संशय घेते. हे ऐकताच मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा तो हलकंसं हसला आणि म्हणाला, दीदी, तुम्ही माझं रूप नीट पहा आणि मग शांतीला पहा, दोघांमध्ये किती फरक आहे. जर मी इच्छिलं असतं तर कोणत्याही तरुण सुंदर मुलीशी लग्न करू शकलो असतो, पण मी सगळ्यांना सोडून शांतीला निवडलं, कारण ती बेसहारा होती आणि मी तिला आधार देऊ इच्छित होतो, म्हणून मी तिच्याशी लग्न केलं, पण तरीही ती माझ्यावर संशय घेते. मग तो पुढे म्हणाला, तुम्ही पण आधी शांतीला माझी आई समजलात. माझी तीच चूक झाली की मी तिला बेसहारा समजून तिच्याशी लग्न केलं, कारण ती माझ्या घरी नोकरानी होती. तिची अवस्था पाहून मला बरं वाटत नव्हतं, म्हणून मी विचार केला, मी तिच्याशी लग्न करेन, तिला माझं नाव देईन, पण माझ्या घरच्यांना ही गोष्ट अजिबात आवडली नाही, म्हणून त्यांनी मला घरातून काढलं. तेव्हा शांतीसाठी मी माझं कुटुंबही सोडलं. असं म्हणताना रोहनचे डोळे ओले होते. मग तो म्हणाला, आता तुम्हीच सांगा दीदी, मी शांतीशी लग्न करून चूक केली की बरोबर? माझ्या आईबाबांनी मला त्यांच्या संपत्तीतूनही काढलं. शांतीसाठी मी इतके दुःख सहन केले. मी फक्त तिला प्रत्येक परिस्थितीत आनंदी पाहू इच्छितो, पण ती माझ्याशी याच गोष्टीवर भांडते की माझं कोणाशी तरी प्रेमप्रकरण आहे आणि मी लपूनछपून फोनवर बोलतो. मग पुढे त्याने सांगितलं, दोन वर्षांपूर्वी माझ्या आई बाबांनी माझं लग्न एका श्रीमंत घराण्यातील मुलीशी ठरवलं होतं. ती मुलगी खूप सुंदर होती. माझी तिच्याशी साखरपुडाही झाला होता. ती माझ्या आईबाबांच्या मित्राची मुलगी होती, पण मी शांतीसाठी त्या नात्याला स्पष्ट नकार दिला. माझे आईबाबा म्हणायचे, तू या बाईच्या प्रेमात आंधळा झाला आहेस, तुला हे पण दिसत नाही की ही तुझ्या आईच्या वयाची आहे. तू तुझं कुटुंब आणि साखरपुडा तोडत आहेस. जर तू या नोकरानीशी लग्न केलं तर आम्ही तुला आमच्या संपत्तीतून काढू. पण मी त्यांचं ऐकलं नाही. शांतीसाठी मी साखरपुडा मोडला, घर सोडलं.
आणि सामान बांधून द्रदर भटकलो. पुढे रोहन म्हणाला, मी माझ्या बायकोशी नेहमी प्रामाणिकपणा बाळगला, इतक्या कमी वयातही शांतीचा साथ दिला, पण तिचं हे वागणं पाहून मला खूप एकटेपणा जाणवतो. मी विचार करतो, शांतीला आधार देण्यासाठी मी माझं सगळं गमावलं, पण तिला याची जरासुद्धा कद्र नाही. लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून ती माझ्यावर संशय घेते. तिला वाटतं की मी त्या मुलीशी, जिच्याशी माझा साखरपुडा झाला होता, तिच्याशीच फोनवर बोलतो. ती मला म्हणते की मी तिचा कधीच होऊ शकत नाही, कारण मी मजबुरीने तिच्याशी लग्न केलं. ती म्हणते, मी आजही त्या मुलीच्या सौंदर्याच्या मागे वेडा आहे. आता शांती प्रत्येक रात्री माझ्यावर संशय घेते, भांडते आणि बिनाकारण किंचाळते. यामुळे अनेक मकानमालकांनी आम्हाला भाड्याच्या घरातून काढलं आहे. लोकांना शंका येते की कदाचित मी माझ्या बायकोला मारतो धपाटतो, म्हणून ती इतका आवाज करते. याचमुळे मला दर तीन चार महिन्यांनी नवं घर शोधावं लागतं, पण कुठेही सुकून मिळत नाही. शांतीचं भांडण मला जगू देत नाही. मग तो पुढे म्हणाला, हे माझं सातवं घर आहे. इथे आल्यावर मी शांतीसमोर हात जोडले, म्हटलं, तुला देवाची शपथ, मला जगू दे. पण इथेही तिचं वागणं सुधारलं नाही. मी तुला एक गोष्ट सांगतो अंजली दीदी, शांती मानसिकरित्या आजारी आहे. तिचं डोकंही बिघडायला लागलं आहे. मी तिच्यावर उपचार करवतो आहे. कधीकधी ती लोकांवर हल्लाही करते, म्हणून मी तिला घराबाहेर पडू देत नाही आणि सांगतो की कोणाला आत येऊ देऊ नकोस. हे सगळं ऐकून मी सन्न झाले, कारण रोहनच्या बोलण्यावरून तो खरं बोलत आहे असं वाटत होतं. मी म्हणाले, रोहन, मी तुला विनंती करते. तेव्हा तो म्हणाला, काय दीदी? मी म्हणाले, तू शांतीला असं घरात कैदेत ठेवू नकोस. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, कदाचित तिच्या अवस्थेत काही सुधारणा होईल. माझं बोलणं ऐकून रोहन टेन्शनमध्ये आला आणि म्हणाला, तुम्ही हे सगळं म्हणताय कारण तुम्ही तिची अवस्था पाहिली नाही. जेव्हा तिला राग येतो तेव्हा ती इतकी सणकते की तिला सांभाळणं माझ्यासाठीही कठीण होतं. मी ऑफिसला असतो आणि जर माझ्या मागे तिने तुमच्यावर हल्ला केला तर याला कोण जबाबदार असेल? कदाचित ती तुम्हाला खूप नुकसान पोहोचवेल, म्हणून मी माफी मागतो दीदी, मी तुमचं हे बोलणं मानू शकत नाही. मी म्हणाले, रोहन, जर शांतीने मला नुकसान पोहोचवलं तर मी तुला जबाबदार ठरणार नाही. फक्त एवढंच म्हणते की तिला कैदेत ठेवू नकोस. तेव्हा रोहन माझ्याकडे गंभीरपणे पाहू लागला. मग त्याने खिशातून किल्ली काढली, माझ्या हातात दिली आणि म्हणाला, ही दाराची किल्ली आहे, पण जरा सावध रहा. जेव्हा वाटेल की शांतीला राग येत आहे तेव्हा लगेच घराबाहेर निघून जा. मी मान हलवली. मग रोहन तिथून निघून गेला. आता मी विचारविचार करून हैराण झाले होते की खरं सत्य काय आहे, कारण दोघांनी मला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. आता मी माझ्या खोलीत आले आणि लवकर कामं उरकली, फ्रेश झाले आणि किल्ली घेऊन शांतीच्या खोलीकडे गेले. मग ताळं उघडलं आणि त्यांच्या घरात शिरले. आत जाऊन पाहिलं तर शांती सोफ्यावर बसली होती. ती कसल्यातरी गहन विचारात बुडाली होती आणि रडत होती, आपले अश्रू पुसत होती. मी दारावर टकटक केली, पण तिला ती ऐकूच गेली नाही. मग मी तिच्याजवळ गेले आणि हाक मारली. तेव्हा ती चमकून उभी राहिली. तिला पाहून माझं हृदय धडधडलं, पण मी हलकंसं हसले. तेव्हा ती आश्चर्याने विचारायला लागली, अंजली, तू इथे कशी आलीस? मी म्हणाले, शांती भाभी, मी विचार केला तुम्ही एकट्या आहात आणि मी पण एकटी आहे, तर का नये मी तुमच्याकडे येऊन थोड्या गप्पा मारू. तेव्हा शांती माझ्याकडे पाहून हसली. मग ती उठली आणि माझ्या गळ्याला मिठी मारली आणि रडतरडत म्हणाली, मला कोणाच्या खांद्याची गरज होती ज्यावर डोकं ठेवून मी रडू शकेन. मी म्हणाले, शांती भाभी, रडण्याची काय गरज आहे? तुमची छोटी बहीण तुमच्यासोबत आहे. आज मला तुमच्याकडून काही महत्त्वाचं विचारायचं आहे. सांगा, तुम्ही रात्री का किंचाळता? मी रोहनच्या बोलण्यावर विश्वास ठेवला होता, पण आता शांतीच्या तोंडून सत्य ऐकायचं होतं, म्हणून तिला विचारलं की तुम्ही रात्री का रडता? कारण मला तर असा संशय येत होता की कदाचित रोहनने मला मूर्ख बनवलं असेल. पण तेव्हा शांती घाबरली आणि म्हणाली, मी मी तर किंचाळत नाही. मला किंचाळण्याची काय गरज आहे? मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आहे. माझा नवरा माझी खूप काळजी घेतो. तिचं बोलणं ऐकून मी थक्क झाले, कारण तिने किती सहजपणे गोष्ट पालटली आणि काल ती मला काही वेगळंच सांगत होती आणि आज काही वेगळं. मग ती म्हणाली, मला तुझं घर पाहायचं आहे. मला पाहायचं आहे की तू तुझं घर कसं सजवलं आहे, कारण मी पण माझं घर तसंच सजवायचं आहे, जेणेकरून माझा नवरा घरी.
येईल तेव्हा त्याला सगळं आवडेल. तेव्हा तो पाहिल की मी घर किती छान सजवलं आहे. मी मान हलवली आणि म्हणाले, चला भाभी, माझ्यासोबत, मी तुम्हाला माझी खोली आणि घर दाखवते. मग मी शांतीला माझ्यासोबत वर घेऊन आले, पण मनात उलझन होती की तिचं वागणं अचानक इतकं का बदललं. वर पोहोचताच शांतीने माझा हात पकडला आणि तिचा हात पुढे केला. तिच्या हातावर तांदळाचे निशाण होते. मी ते पाहून चकित झाले आणि म्हणाले, हे काय झालं? तेव्हा शांती म्हणाली, काल मी तुला जे सांगितलं ना, जाणे कसं माझ्या नव्याने ते सगळं ऐकलं. कदाचित त्याने कुठेतरी काहीतरी लावलं आहे ज्यामुळे सगळ्या गोष्टी रेकॉर्ड होतात. तो माझ्यावर खूप कडक नजर ठेवतो, म्हणून मी तुला सांगितलं की मी खूप सुखी आहे, पण खरं तर असं अजिबात नाही. माझा तरुण नवरा मला रोज मारतो, म्हणून मी रात्री इतक्या जोरात किंचाळते. माझ्या किंचाळ्या बेकार नाहीत. मग ती पुढे म्हणाली, जेव्हा तू तुझ्या डोळ्यांनी पाहशील की माझ्यासोबत काय काय होतं, तेव्हा तुला खूप धक्का बसेल. जर तुला विश्वास नसेल तर माझ्या खोलीत कॅमेरा लाव. मी तर असं काही करू शकत नाही. जर तू ती रेकॉर्डिंग पोलीस स्टेशनला दाखवलीस तर माझ्या नव्याला शिक्षा होईल आणि मी मुक्त होईन. मी म्हणाले, ठीक आहे भाभी, मी काहीतरी करते. खरं सांगायचं तर मी या दोघा नवराबायकोच्या मध्ये अडकले होते, कारण रोहन आपल्या बायकोवर आरोप करत होता आणि शांती आपल्या नव्यावर. दोघांच्या गोष्टींनी मला टेन्शनमध्ये टाकलं होतं. मी ज्याच्याकडून जे ऐकायचे त्याचीच गोष्ट खरी वाटायची. दोघांच्याही गोष्टी आपापल्या जागी बरोबर वाटत होत्या. दोघेही निरपराध वाटत होते. या उलझनातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग होता. मी खालच्या भागात कॅमेरा लावायचं ठरवलं. मी एका माणसाशी कॅमेरा लावण्याबाबत बोलले, तरीही रात्री खालून किंचाळण्याचे आवाज येत होते. मग सकाळी रोहनशी भेट होईल तेव्हा तो म्हणायचा, शांतीची तब्येत खूप खराब होत आहे. पण रात्री शांती मला सांगायची, माझ्यावर जुलूम वाढत आहे. मग मी प्रत्येक शक्य ती गोष्ट करायचे, शांतीशी बोलायचे, तिला हसवण्याचा प्रयत्न करायचे, तिला घर सजवण्याच्या टिप्स द्यायचे. मी तिची खूप काळजी घ्यायचे. संध्याकाळी स्वतःच्या हाताने तिच्यासाठी चहा बनवून द्यायचे. शेवटी ती वयाने मोठी होती, तिच्या घरासमोरची जागा ती साफ करू शकत नव्हती, म्हणून.
मी खाली जाऊन तिथे झाडूफरशी करायचे. मी दोघांची इतकी काळजी घ्यायचे जेणेकरून शांतीचं लक्ष तिच्या नव्यापासून थोडं हटेल, कारण मला दोघा नवराबायकोची खूप काळजी वाटायची. माझी इच्छा होती की जर रोहन चुकीचा असेल तर त्याला लवकर शिक्षा मिळावी आणि जर शांती आजारी असेल तर तिच्यावर लवकर उपचार व्हावेत. आता कॅमेरा यायला फक्त थोडा वेळ बाकी होता. त्या संध्याकाळी जेवण केल्यावर मी विचार केला, आज पुन्हा शांतीला जेवण देऊन येईन. मी रात्री खाली कमीच जायचे, पण आज जेवण द्यायचं होतं म्हणून मी पायऱ्या उतरत होते. तेव्हा अचानक शांतीचा आवाज कानी पडला. ती म्हणत होती, आज सगळी तयारी झाली आहे, तू तिची काळजी करू नकोस, ती कमजोर आहे, तिला काबूत करणं सोपं आहे. हे ऐकून मी मागे सरले, कारण तेव्हा शांतीचा एक नवा चेहरा माझ्यासमोर आला. मग माझ्या डोक्यात ना जाणे काय काय विचार यायला लागले. मला वाटलं कदाचित शांती चुकीची आहे, ती रात्री कोणाला तरी ओळखीच्या माणसाला घरी बोलवते का आणि काहीतरी गैर करते का, आणि कदाचित मुद्दाम जोरजोरात किंचाळते जेणेकरून लोक रोहनला वाईट समजतील आणि ती तिची मनमानी करू शकेल. कॅमेरा यायला अजून वेळ होता म्हणून मी माझ्या जुन्या मैत्रिणीला फोन केला, कारण ती लेडी कॉन्स्टेबल होती. मग मी तिला सगळी गोष्ट सांगितली आणि म्हणाले, मला तुझी आणि तुझ्या टीमची खूप गरज आहे, माझ्या घरी येऊन सत्याचा शोध घे. तेव्हा माझी मैत्रीण लगेच यायला तयार झाली. मग मी जेवण खाऊन तिची वाट पाहत होते, पण ना जाणे कसं मला झोप लागली आणि मी झोपी गेले. जेव्हा डोळे उघडले तेव्हा पाहिलं मी हॉस्पिटलच्या बेडवर आहे. मी घाबरले, इकडे तिकडे पाहिलं तर माझी मैत्रीण माझ्यासमोर उभी होती. तिचं नाव रम्या होतं. मी विचारलं, रम्या, मी इथे कशी आले आणि हॉस्पिटलमध्ये काय करत आहे? तेव्हा ती हसत म्हणाली, अंजली, तू मोठा पराक्रम करून दाखवला. बऱ्याच दिवसांपासून आम्हाला तक्रारी येत होत्या की काही चोर भाडेकरू बनून लोकांच्या घरात शिरतात. जेव्हा लोकांना त्यांच्यावर विश्वास बसतो तेव्हा ते चोरी करतात आणि पळून जातात. काल रात्री तुझ्यामुळे आम्ही त्या चोराला पकडू शकलो. मी रम्याला विचारलं, हे सगळं कसं झालं? तेव्हा रम्याने सांगितलं, अंजली, जे लोक तुझ्या घरी भाडेकरू बनून राहत होते ते एका चोरट्या टोळीचे भाग होते. त्यांची हीच युक्ती होती. ते बेसहारा बायकांच्या घरात भाडेकरू बनून राहायचे.
मग त्यांना फसवण्यासाठी नाटक करायचे. तेव्हा नवरा आपल्या बायकोवर आरोप करायचा आणि बायको आपल्या नव्यावर. अशा प्रकारे ते घराच्या मालकिणीला त्यांच्या भांडणात अडकवून घरातल्या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवायचे आणि सगळं विसरायचे. मग रम्या म्हणाली, तुझ्यासोबतही असंच झालं. रोहन आणि शांतीने तुझ्याशी हाच खेळ खेळला. तू शांतीला तुझ्या घरातल्या सगळ्या गोष्टी दाखवल्या, तुझे दागिने, मौल्यवान सामान, सगळं काही. चांगलं झालं तू शांतीच्या गोष्टी ऐकल्या आणि मला फोन केला. काल रात्री त्यांनी तुझ्या जेवणात झोपेची गोळी टाकली होती. तू गाढ झोपेत गेली होतीस आणि त्यांचा प्लॅन होता तुझं घर लुटून पळून जायचं. मग ती पुढे म्हणाली, त्यांचा प्लॅन होता तुझ्या घरातलं सगळं मौल्यवान सामान, वॉशिंग मशीन, फ्रीज, टीव्ही, दागिने, पैसे, अगदी तुझे महागडे कपडेही चोरायचे. हे सगळं खूप विचारपूर्वक केलेलं डावपेच होतं. पण आम्ही योग्य वेळी पोहोचलो आणि त्या दोघांना रंगेहात पकडलं. जेव्हा मी तुझ्या खोलीत गेले तेव्हा तू बेशुद्ध होतीस, म्हणून आम्ही तुला पटकन हॉस्पिटलला घेऊन आलो. रम्याच्या बोलण्याने मला जोराचा धक्का बसला की लोक दुसऱ्यांना लुटण्यासाठी किती खालच्या पातळीवर उतरू शकतात, किती खोटी नाटकं करतात. मला तर रोहन आणि शांतीच्या प्रत्येक गोष्टी ख्या वाटत होत्या. असं जरा सुद्धा वाटलं नाही की ते माझ्याशी खोटं बोलत आहेत. पण वरच्या देवाचा लाख लाख आभार की त्याने मला वाचवलं. आता मला भाडेकरू ठेवायलाही भीती वाटते. या घटनेने मला पुन्हा एकटं केलं, पण मी विचार करते, वाईट लोकांसोबत राहण्यापेक्षा माझा एकटेपणा बरा आहे. आजकाल कोणावर विश्वास ठेवणं कठीण आहे, म्हणून मी मनात ठरवलं की आता मी एकटीच ठीक आहे. दुसऱ्यांपेक्षा जास्त विश्वास तर स्वतःवरच असायला हवा. कदाचित माझ्या नशिबात एकटेपणच लिहिलं आहे आणि आता मी माझ्या या एकटेपणात खूप सुखी आहे. सध्या मी माझ्या घरी गरीब मुलांना मोफत ट्युशन शिकवते. ती मुलं सगळा दिवस माझ्यासोबत असतात आणि रात्री आपापल्या घरी जातात. त्यांच्यासोबत वेळ घालवून मला खूप समाधान मिळतं. त्या मुलांना शिकवून मनाला खूप आनंद होतो.